नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज <clears throat> nagpanchami, ज्याला झोके पंचमी असं सुद्धा म्हटलं जातं. आज हिंदू संस्कृतीमध्ये सुवासिनी स्त्रिया वारुळाला जातात, नागोबाची पूजा करतात. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. तो शेतामधील किडे, कीटक, मुंग्या, उंदीर याच्यासारखे उपद्रवी प्राणी खाऊन शेतकऱ्याशी मैत्री करतो, पिकाचं संरक्षण करतो. म्हणून सर्प हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. त्याच्यामुळं त्याची वर्षाला एकदा पूजा करण्याची आपली हिंदू संस्कृती आहे. तर असा हा आजचा सण आणि या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे पंचमीला नवीन लग्न झालेल्या मुली माहेरवासीन म्हणून माहेराला येतात, 2 दिवस राहतात आणि साडी चोळी घेऊन पुन्हा आपल्या सासरी नांदायला जातात. हा अत्यंत भावनिक अशा प्रकारचा सण आमच्या लहानपणी साजरा व्हायचा. हळूहळू हळू ही झोके पंचमी, ही nagpanchami हरवत चाललेली आहे आणि आठवणीमध्ये हा सण आता साजरा करायची वेळ आलेली आहे. याच्याबद्दलचं मी हे काव्य आज सादर करणार आहे. ऐकूया माझी कविता, करी पंचमीचा सण माहेराची आठवण. करी पंचमीचा सण माहेराची आठवण. आज पंचमीचा सण येई आनंदा उधान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. आज पंचमीचा सण येई आनंदा उधान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. वर्ष लोटले लग्नाला नाही पाहिले माहेर, नाही मिळालं जायला कधी घराच्या बाहेर. होई पावलो पावली माहेरची आठवण, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. काय सांगू बाई माझ्या माहेरची नवलाई, माय ओवाळी दारात घेई आलाई बलाई. काय सांगू बाई माझ्या माहेराची नवलाई, माय ओवाळी दारात घेई आलाई बलाई. म्हणे लेकरू वाळल सासरच्या गधाकान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण.
कळे मैत्रिणीला आधी माझ्या येण्याची खबर, करायाची दंगा मस्ती घरी तिच्या बरोबर. मागे परसात मोठा झोका बांधला भावान, मागे परसात मोठा झोका बांधला भावान. एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. देहभान विसरून उंच वाढवावा झोका, पुन्हा वर्षभर नाही असा मिळणार मोका. देहभान विसरून उंच वाढवावा झोका, पुन्हा वर्षभर नाही असा मिळणार मोका. फेर धरून म्हणाव कुणी भुलईच गाण, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. आज पंचमीचा सण येई आनंदा उधान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. सण एका दिवसाचा जशी पावसाची सर, पुन्हा सासरी जायची लागे जीवा हुर हुर. सण एका दिवसाचा जशी पावसाची सर, पुन्हा सासरी जायची लागे जीवा हुर हुर. माहेराची साडी चोळी घेतिली किमान पान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. <clears throat> आणि या शेवटच्या या कवितेतील ओळी, पुढे संसाराचा झोका जसा जाई वर वर, तस हळूहळू वाढे माहेरातल अंतर. पुढे संसाराचा झोका जसा जाई वर वर, तस हळूहळू वाढे माहेरातल अंतर. काळ आठवावा सारा पुन्हा दाटल्या कंठान, काळ आठवावा सारा पुन्हा दाटल्या कंठान. एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. आज पंचमीचा सण येई आनंदा उधान, एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. एका निमित्ताने बाई होई माहेराला जाण. धन्यवाद. असा हा पंचमीचा आठवणीतला सण. ही कविता आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद.